फॉर्म मध्ये घ्या बाबा आता देखा, अहो देख पुरा गरम गरम वाट वाट कितला झोपला देख नी, बाप रे एकदम खतरनाक.
ए दादू उठ. काय रे? आता तो उठाडतो ना, तो नाही उठ रे ना.
आणि मग देख.
आणि उठ.
नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज आम्ही चाललो कुडाशी, मना चुलत बावसनी सासरवाडी. तर तट त्याला पोऱ्या ना, तर मी पहिले देखीव नाव, पण बाईने काय देखील नाही, तर तिला विचारलं देखाडाला. तर चला बरं आता आठली निघचं दुपारना बारा बारा वाजे घ्यात आणि आम्हाला जेवण खाऊन बी वय घ्या. आणि आता आठली निघ ना पटकन. आणि पिंपनेर मग बाजार बी करा ना. आता कुडाशी जाऊस तटली तो पोऱ्याला देखीस नाही, मग पिंपनेर येऊस बाजार बिजार करूस मग रिटर्न येऊस. तर चला बरं आता निघू कुडाशी. आता आठ फाटाला गेलं हो कोणता वयाना पाडा का काय, तर आठ पोचणार आम्ही. आणि पिंपनेर हायवे रस्ता आणि इकडं कुडाशी आता आठली तीन चार किलोमीटर कुडाशी. तर चला बरं पटकन कुडाशी निघू. तरी मित्रमंडळी आम्ही पोचणार कुडाशीला. आता आम्ही चौफुलीला थांबेलो आणि इकडं रोड आमळी रस्ता आणि इकडं हवा नवापूर रस्ता. तर चला आता दाखला भाऊला काहीतरी कपडा बिपडा लिहिलेचं आता दुकानवर. तरी हे दुकानमा जायला आणि कपडा विचार आहे नी वत वत का नाही, हां काय नाही. तरी दुकानावर कपडा काय दाखल पुरेसा भेटणार नाही. आता पुढे जायचं आम्ही. तर आम्ही सुभांगिनी मैत्रीण तेच ना दुकानावर जायला ना आता. तरी मित्रमंडळी कपडा वगैरे काय भेटणार नाही अठबी. तर आता जायचं पुढं आणि एक ताई भेटलेल ते ती डायरेक्ट भेटायला वणी मग तुला काय व्हिडिओ देखू बा, तुला सबस्क्राईब करायला अशा. तर ते मला काय व्हिडिओ देख आपला पण आडेल. तर thank you ताई, अशाच व्हिडिओ देखत राहा आणि अशाच प्रेम देत राहा मित्रमंडळी. तरी आता आम्ही आहे पुढं वनाव आणि वठ दुकान आता आठ देख जबर भेटता का नाही. तर या अशा कपडात तर देखू आता लिहिले जबर अठ हो दुकानवर. आणि अंग स्वेटर बी या देखा मस्त कपडा अठ चला लिहिलेली. आता मग काय करत नाही, मस्त कपडा. तरी आम्ही हो कपडा चॉईस करा मस्तपैकी. तेवीस नंबर काय एकशे तेवीस.
दिला एक महिना जायला
तर स्वेटर बी भारी आहे, हां भारी स्वेटर हव्यात लिहिले. एक कलर चॉईस करायला लागेल तर कितला ना अडीचशे रुपयाना स्वेटर.
अडीचशे.
तर कोणता लेस मग? हो हां मस्त गुलाबी. चला एक स्वेटर लिहिली दा आणि एक ड्रेस. तरी मित्रमंडळी आम्हाला ज्या कपडा पाहिजे होता त्या भेटी घेता आम्हाला. आता कपडा लिहिले जाऊन जायचं पुढं. तरी मित्रमंडळी आम्ही दुकानावर नाव तर मित्र बी हिरा बी चॅनल आणि तमाशाना व्हिडिओ टाक. तर खूप मस्त बातचीत होईना आमने मस्त. तर तुम्हाला काय चॅनल आहे?
छोटू चौरे.
छोटू चौरे नावना चॅनल आहे, तर सबस्क्राईब कर जा जर चॅनल सापडणार तर, आणि सपोर्ट करा ना आम्हाला, तुम्हाला एंटरटेनमेंट कर जा आम्ही त्यामुळे. चला बरं चाल मग. हां ओके.
तर चला मित्र मंडळी, कपडा बिपडा लिहिली दुकानवरनी आणि तो मित्र सुद्धा आपला व्हिडिओ देख तर खूप खूप आनंद व अशा मित्र मंडळी भेटतात तर रस्ताला. तर चला बरं, आता समोर घर आता जायचं आता भाऊची घर. तरी मित्रमंडळी आता आम्ही पोची ग्याव कुडाशी आणि आमना भाऊची सासरवाडीला आणि अहो त्यांना सालासना दुकान गॅरेजना अहो देखा. तरी गॅरेजना काम करतो टोटल. तर कोणी बी संपर्क साधना तर कुडाशीला नक्की वानाठ. तरी मित्रमंडळी भाऊ सवठ काम करत. चला बरं आता त्याला भेट येऊ. अहो देखा आठ काम कराय ना. तरी हो ना आता आम्ही कुडाशी भाऊला देखाला. अरे देखा त्याला स्वेटर घाला या मस्तपैकी. आम्ही स्वेटरला नाव आता गरम वाटायला लागा ना, पुरा झोपला जुवान डायरेक्ट. तो थंडीला जागाच होता. अरे आहे का देखा कितला असा राहिला
उठ रे, उठ रे.
फॉर्म मध्ये घ्या भाऊ आता.
ए दादू उठ.
देखा अहो देख पुरा गरम गरम वाट वाट कितला झोपला देख नी बाप रे, एकदम खतरनाक.
काय रे, आता तो उठाडतो ना, तो नाही उठी रे ना.
आणि मग देखस थंडी काय नाही, थंडी वाजवाय म्हणे.
आणि उठ तो बघा दादू. ए दादू उठ.
मग भाऊला देखा आणि आई उर्मिला मावशी आणि नुसता हसवाई राहिला तिला कवाना मावशीला तीच राखी रा भाऊला.
मावशी राखी ना फक्त.
तर तयारी करीन देखा एकदम वटवो व्हायची, आपण पुरा झोपला जो आणि कोट बीट घालीस नाही एकदम. तर उर्मिला आठ ब्लाऊज बी शिव. तर कुणाला ब्लाऊज शिवाना वाटतं ठेवाना कुणाशीला एकदम भारी भारी ब्लाऊज. आता उर्मिला आम्हाला आखली राहिली तर आम्ही चाललो आता घर. आता भाऊला भेटाय या. तर आता आम्ही एटली निघज. तरी मित्र म्हणतोय कुडाशीला हॉटेल बन्सीलाल चायनीज तर ठेवाना नक्की एकदम सुपर चायनीज भेट. चिकन काय काय भेट
चिकन राईस, अंडा राईस, मंचुरियन, चिल्ली.
या वस्तू भेटत्या टोटल आणि एकदम भारी क्वालिटी बनाडीन भेटत. तर नक्की येवाना आठ. तर मित्रमंडळी अंग भाजीपाला भेट कुडाशीला आणि देखा जबरदस्त कुडाशी आणि जबरदस्त मार्केट होई आता कुडाशी सुद्धा आणि एकदम जबरदस्त चाल कुडाशी बी. तरी आता आठ उतरी घ्यावं आणि गोड पाव लिहिले आता. आता काय काय खरेदी करलो पाव गोडपाव एकदम सुपर आता कुडाशी ना पाव. तरी आता पाव बिव लिहिली दात आणि आता निघजा पुढं. मंडळी या आठ साखरपुडाना कार्यक्रम सुरू जाईल आता आपला आदिवासी लोकचा. तरी मित्रमंडळी आम्ही पिंपळनेर पोची घ्यावं आणि आता आम्ही चाललो धरणवर फिरायला, लाटीपाडा धरण. तरी मित्रमंडळी आम्ही पोचनाव लाटीपाडा धरण आणि आम्हाला वाटणार की तर जाऊ बुवा फिरायला, मस्त वातावरण आहे तर ही गाव. आणि चार वाजनात दुपारना जाऊ देखा धरण जबरदस्त दूर दूरपर्यंत.
संध्याकाळ चार वाजता दुपारला चार वाजता.
आणि हो देखा धरण इकडं काढावा तर देखा, एकदम जबरदस्त व्ह्यू आणि जबरदस्त भरेल डायरेक्ट धरण एकदम. पण काढावा आता बंद होई जायला. देखा मित्रमंडळ, अंगला वावर वाला सारा टेन्शन नाही, पाईपलाईन करेल. आणि देखा, बिगर मोटरना पाणी राहणार डायरेक्ट धरण म्हणे. तरी मित्रमंडळ, अठ काढावा बंद होई जायला, नाही तर जबरदस्त खडा खडा डायरेक्ट अठ अरे गोदडा बिदडा धवान राहणार त्या कठ येवाना लाटी पाडा धरण आणि काढावा तिथं. आणि देखा, पुरा खडकच आहे जबरदस्त, एकदम जबरदस्त. को गोदडा बिदडा धवाला एकदम भारी सोय. आणि तिथं मासा मारायला तर मासा माराना सुरू है. देखा, या मासा मारायनात. ऐ लय अंग खावाला आता गोड ब गोड पाव खायले आपला आपला. चढ वर पटकन अट बसले मस्त खाई बी लेव गोड पाव, क्रीम पाव थैली खोलतं. अठ मस्त धरण वातावरण. आता ना अठ नाश्ता बिष्टा करले तर गोड पाव लय तर खोला पटापट खाव खाव जीव कराय ना. तर आम्ही मॅडम खोली राहिनी आणि आता आम्ही खायचं मस्त. तरी देखा, कुडाशीना पाव एकदम फेमस पाव, पुरा जबरदस्त आवडा आम्हाला. ते आता आम्ही नाश्ता बिष्टा व्हायची आणि ती गेम ते उतरणी लागी घ्या तिला हातला. तर आता हात बी दैले हो. तर चला आता निघचं पिंपनेर. आमने आमनी जुनी मैत्रीण भेटणी अजे का असा अ- अ- अचानक आठवण करा मैत्रीण भेटी काय. तर मग म्हणा आमनी शुभांगीला भेटायला. अरे का श्याम दिदू इंग्लिश मिडियमला तर पिंपनेरला. दिदू अगं देख नाव अजून आमनी दिदूला देखाड देऊ वकील आज आहे तिला. तरी मित्रमंडळी, आम्ही शुभांगीला भेटी धाव आणि आता वनाव पिंपनेर बाजार मग. तरी आता आठ पाणीपुरी खायले तरी आपला पाणीपुरी खवाय आठ. तरी आता आम्ही आठ किराणा करायला नाव मॉल मग. तरी आम्ही खरेदी चालू आता. तरी आमना किराणा वैर आहे ना आता. तर आता मॅडम साखर चहा आली राहिनी आणि लगेच संग अंग काउंटिंग होईन. तर चला पटपट लिहिलेव. तरी आता बाजार होई गया आमना. तरी मित्रमंडळी, गुरुदत्त सुपर मार्केटमा आमना बाजार होई गया आणि आता चाललो घर. तरी मित्रमंडळी, आता ही पूर्ण आणि संध्याकाळ साडेसहा वाजी घ्यात. आमना दक्षू कवन असे आमनी घ्या, पण अजूनपर्यंत कपडा बदलावणार नाही. आमना दक्षू कपडा बदलायली दा आणि आता क्रीम पाव लय त्याला, तर क्रीम पाव खाय राहिला आमना दक्षू. तरी मित्रमंडळी, रातना वाजनात आठ आणि आमना चहा पाणी होई घ्या. आता व्हिडिओ अटच थांबाडू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला व्हाया तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत okay, bye bye, good night.